नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत मकर संक्रांतीच्या शुभेच्छा संदेश. कडू आठवणींना विसरून जाऊया, तिळाचा स्नेह आणि गुळाचा गोडवा नात्यात आणूया. तिळाचा स्नेह आणि गुळाचा गोडवा नात्यात आणूया. स्नेहाचा सुगंध आणि प्रेमाचा ओलावा, यंदाची संक्रांत तुमच्या आयुष्यात घेऊन येवो गोडवा. यंदाची संक्रांत तुमच्या आयुष्यात घेऊन येवो गोडवा. उंच आकाशी भरारी घेऊ दे तुमच्या स्वप्नांचा पतंग, यशाच्या वाटेवर दरवेळी मिळू दे तुम्हाला नवीन रंग. यशाच्या वाटेवर दरवेळी मिळू दे तुम्हाला नवीन रंग. दुःख असावे तिळासारखे, आनंद असावा गुळासारखा, आयुष्य असावे पतंगासारखे उत्तुंग भरारी घेणारे. आयुष्य असावे पतंगासारखे उत्तुंग भरारी घेणारे. मकर संक्रांतीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा.